दुचाकी विक्रीसाठी आलेल्या एका चोरट्याला शाहूपुरी पोलिसांनी शिताफीनं अटक केली. रमेश माने असं त्या चोरट्याचं नाव असून महाराष्ट्र आणि कर्नाटकमधून त्यानं चोरलेल्या पाच लाख तीस हजार रुपये किमतीच्या अकरा दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या. Kolhapur जिल्ह्यामध्ये दररोज किमान चार दुचाकींची चोरी होतीये. अशा चोरट्यांचा गांभीर्यानं तपास करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिले आहेत. त्यानुसार जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांकडून दुचाकी चोरट्यांचा शोध सुरू आहे. दरम्यान कर्नाटक राज्यातील निपाणीजवळच्या गावातील रमेश माने दुचाकी गाड्या चोरून त्याची विक्री करतो अशी माहिती शाहूपुरीचे पोलीस कर्मचारी महेश पाटील यांना मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक अजयकुमार सिंदकर यांनी पोलिसांचं एक पथक रविवारी मार्केट यार्ड परिसरात पाठवलं. रविवारी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास एक तरुण दुचाकीवरून मार्केट यार्डातील ए वन पान शॉपजवळ आला. संशयावरून पोलिसांनी त्याला पकडलं. चौकशी दरम्यान त्यानं चोरलेली दुचाकी विकण्यासाठी Kolhapur आत आल्याची कबुली दिली. त्याच्याकडून कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी Islampur bus stand, Miraj mission hospital, Mangsuli देवस्थान, K L E hospital, Sangli S T stand, Mahalingpur अशा ठिकाणच्या दुचाकी चोरल्याची कबुली दिली. त्याच्याकडून शाहूपुरी पोलिसांनी पाच लाख तीस हजार रुपये किमतीच्या अकरा दुचाकी जप्त केल्या. या पंचवीस वर्षीय चोरट्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे.